Solapur महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीत MIM पक्षाने मोठे यश संपादन केले असून दोन प्रभागामध्ये 8 नगरसेवक निवडून आले आहेत. निवडणुकीच्या काळात पक्षाचे शहर व जिल्हाध्यक्ष फारूक शाब्दी यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा देऊन MIMला अखेरचा जय महाराष्ट्र म्हटलेला होता. त्यामुळे सोलापुरात पक्षाची ताकद कमी होऊन एकही नगरसेवक निवडून येणार नाही अशी चर्चा होत असताना MIMने मारलेली मुसंडी हे अनेकांना डोकेदुखी ठरत आहे. एकीकडे फारूक शाब्दी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून वापर केला जात असल्याचेही या निवडणुकीत दिसून आले, पण तिथेही फारूक शाब्दी यांचा कोणताही फायदा राष्ट्रवादी पक्षाला सुद्धा झाल्याचे दिसत नाही. तर दुसरीकडे मात्र फारूक शाब्दी यांच्या फोटोचा वापर MIM, Rashtrawadi Congress Ajit Pawar गट, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टीच्या बॅनरवर निवडणुकीत झळकत होते. पण निवडणूक संपल्यानंतर कुठल्याही पक्षाच्या बॅनरवर फारूक शाब्दी दिसून येत नाही. आणि MIMचे सोलापूर प्रभारी असणारे अनवर सादात यांनी निवडून आलेल्या 8 नगरसेवकांना शुभेच्छा देत असताना फारूक शाब्दी यांचे फोटो काढून टाकल्याचे दिसून आले आहे. आता मात्र फारूक शाब्दी यांची चारी बाजूनी पंचायत झाल्याची चित्र पाहावयास मिळत आहे. एक तर पक्ष हातून गेला आणि दुसरं मात्र मीडिया समोर बोलताना फारूक शाब्दी म्हणाले होते, एक वेळ असद ओवेसी जर त्यांची एक किडनी मागितली तर ते देईन, पण MIM पक्षात कोणत्याही परिस्थितीत काम करणार नाही, अशा प्रकारची माहिती दिली होती. त्यामुळे आता MIMचे दार सुद्धा त्यांच्यासाठी पूर्णपणे बंद झाले आहे. फारूक शाब्दी यांचे राजकीय अस्तित्व अंधारात अशा आशयाची बातमी 4 दिवसापूर्वी lokpraharnewsने दिली होती. फारूक शाब्दी यांनी खरंच MIM सोडून मोठी चूक केलेली आहे. ते जर पक्षात प्रामाणिक राहून काम केले असते तर आज MIMचे आणखी नगरसेवक वाढले असते, पण ऐन निवडणुकीत त्यांनी पक्षाला व पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडल्याने सर्वजण त्यांच्यावर नाराज आहेत. MIM पक्ष सोडल्यानंतर आता फारूक शाब्दी कुठल्या पक्षात जाणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा lokpraharnews.